Vamndada kardak यांच्या शब्दातलं आणि शाहीर भीमराव कदम यांच्या आवाजातलं हे क्रांतिकारी गीत नक्कीच आपल्या अंगावरती काटा आणल. सामाजिक विषमता आणि भयान वास्तव या क्रांतिकारी गीतातून आपल्या पुढे सादर कर. व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त आपल्या मित्र परिवारामध्ये शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.
स्वातंत्र्याचा अर्थ हा कळू द्या, स्वातंत्र्याचा अर्थ हा कळू द्या, कळू द्या, आता तरी गरिबाला घास मिळू द्या, आता तरी गरिबाला घास मिळू द्या, आता तरी गरिबाला घास मिळू द्या. जागला जवान आग प्यावया निघाला, जागला जवान आग प्यावया निघाला, गरिबीची गरिबी घालया निघाला, गरिबी ही त्यामध्ये जळू द्या, जळू द्या, आता तरी गरिबाला घास मिळू द्या, आता तरी गरिबाला घास मिळू द्या. राजे महाराजे केले तुम्ही ताजे, समाज क्रांतीचा ढोल आता वाजे, घ्यावयासी गोड घास बड्या मंडळीने, त्यावरती तेल तुम्ही ओतले पळीने, इकडेही अहो इकडेही पळी ती वळू द्या, वळू द्या, आता तरी गरिबाला घास मिळू द्या, आता तरी गरिबाला घास मिळू द्या. करी मजुरी ती मोल करी माता, मोल मजुरीचे माग तसे आता, जोंधळ्याची उंच रास राहू द्या तुम्हाला, अरे कष्टाचे किलो चार घेऊन आम्हाला, जात्यावरी अहो जात्यावर जाऊनी दळू द्या, दळू द्या, आता तरी गरिबाला घास मिळू द्या, आता तरी गरिबाला घास मिळू द्या. स्वातंत्र्याचा अर्थ हा कळू द्या, कळू द्या, आता तरी गरिबाला घास मिळू द्या. आणि म्हणून वामनदादा म्हणतात, वामन ही क्रांती साध तुम्हा घाली, नव्या विचारांनी सृष्टी ही नाली, वाटेवरी सप्त सिंधू तापले तरी, पार करू गुराबीची घालवू गरिबी, ध्येयावरी अहो ध्येयावरी दृष्टी ही खिळू द्या, खिळू द्या, आता तरी गरिबाला घास मिळू द्या, आता तरी गरिबाला घास मिळू द्या. अरे स्वातंत्र्याचा अर्थ हा कळू द्या, कळू द्या, आता तरी गरिबाला घास मिळू द्या, आता तरी गरिबाला घास मिळू द्या, अरे आता तरी गरिबाला घास मिळू द्या. धन्यवाद.